मित्रांनो नमस्कार. आळंदीजवळ वडगाव केनद रोड या ठिकाणी मामांचं मंदिर झालं आणि या मंदिराच्या कळसारोहण समारंभ काहीतरी होता, त्या समारंभाला आम्ही आलो होतो. मित्रांनो मागं तुम्ही व्हिडिओ बघितलाच असणार. तर तिथून मंदिराकडून आलेली ही मंडळी सगळे आहेत आणि मंदिर ज्यांच्यामुळे तिथं झालं ते कापसे महाराजसुद्धा आपल्याबरोबर आहेत. आपण सगळ्यांची ओळख करून घेऊया मित्रांनो. आज इथं मेतक्याच्या ठिकाणी आपण इथं सगळ्यांना भेटलेलो आहोत, आपल्याला भेटायला आलेत ती. आणि विशेष म्हणजे सगळ्यात विशेष गोष्ट जी आहे ती म्हणजे मामांच्या सवंगड्यांसाठी, म्हणजे आता आपण तुम्हाला माहीतच आहे दर महिन्याला 1001 रुपये पेन्शन सवंगड्यांना, म्हणजे मामांच्याबरोबर जी माणसं होती त्या सगळ्या व्यक्तींना आपण 1001 रुपये पेन्शन दर महिन्याला देतो आहे. आणि आता आपण ती पेन्शन 12,000 रुपये देणार आहोत, म्हणजे पूर्ण वर्षाचे पेन्शन एकदम देणार आहोत. तर त्यासाठी त्यांनी एक थोडीशी मदत त्यांच्या परीनं जी काही मदत करणार आहेत ती मदतसुद्धा ते घेऊन आलेत. तर सवंगड्यांचंही मदत देण्यासाठी आणि आपल्या अंकाचं सुद्धा प्रकाशन इथं करायचं आहे. जो ब्रह्मांडनायक बाळूमामा अंक जो आहे तो अंक पाक्षिक क्रमांक 9 हा अंक आपण इथं प्रकाशित करणार आहोत. तर हा सगळाच कार्यक्रम आपण इथे घेऊया. आधी पहिल्यांदा सगळ्यांची ओळख करून घेऊया. बोला.
बाळासाहेब कापसे, अध्यक्ष, बाळूमामा मंदिर, आळंदी.
बोला की मंदिर सुरुवात कशी झाली आणि कसं काय झालं?
मंदिर सुरुवात म्हणजे आमच्या एक मित्राने सांगितलं की बाबा बाळूमामा असे संत होऊन गेले की ते आजही लोकांचं दुःख दूर करतात आणि लोकांची जे काही अडीअडचणी आहेत त्या दूर करतात. आम्ही नंतर काही सवंगडी मिळून आम्ही असा निर्णय घेतला की आळंदी परिसरामध्ये माऊलीच्या सानिध्यामध्ये एक मंदिर आपण बांधूया. त्याप्रमाणे आम्ही 2-3 ऑक्टोबर 2022 साली संत बाळूमामा मंदिर बांधले.
आज इकडे येण्याचं प्रयोजन कसं झालं सांगा.
आज इकडे येण्याचं प्रयोजन म्हणजे बाळूमामांच्या कार्याची माहिती आमच्या मंदिर परिसरात जे लोक राहतात त्या लोकांना व्हावी या उद्देशाने मी या सर्व आमच्या बाळूमामा भक्तांना या ठिकाणी बाळूमामांनी जे काही कार्य केलं त्याचं दर्शन त्यांना व्हावं आणि बाळूमामाच्या कार्याची माहिती त्यांना व्हावी म्हणून त्यांना सोबत घेऊन आलो.
खरोखर हां
त्याचबरोबर Sanntosh Raautt सर हे जे बाळूमामांच्या कार्याची माहिती यूट्यूबमार्फत व्हिडिओ शूटिंग करून ज्या ज्या ठिकाणी बाळूमामा राहिले त्या त्या ठिकाणी जे जे बाळूमामांचे भक्त होते त्या त्या सर्वांच्या मुलाखती घेऊन ती यूट्यूबला पाठवतात. तर त्यांना काहीतरी आपण मदत द्यावी या उद्देशाने आज आम्ही त्यांची भेट घेतो आहे.
मित्रांनो खरंच फार चांगला उद्देश आहे की मंदिरजवळ असलेल्या लोकांना, आता मी मेतक्यामध्ये आहे आणि इथून पुढे आदमापूरसुद्धा तुम्ही दर्शन घेणार. तुमच्यावर कोण कोण आहे त्यांची ओळख करून घेऊया आपण. आई नाव सांगा.
सुरेखा सुधाकर पांढरे.
लता अण्णा जगताप. सावित्रा गजानन कस्तुरे.
मोठ्यानं सांगा.
लक्ष्मीबाई मोरे.
नाव सांगा ना.
सौमित्रा हिंगे. सुंदर थोरवे. ललिता रामभाऊ दये.
सुरेखा दत्तात्रय खोडदे.
दत्तात्रय पांडुरंग खोडदे.
संदेश गजानन कस्तुरे.
योगेश रामा टाळीकुटे.
भोंडीकर मधुकर.
सुधाकर दिगंबरराव पांढरे.
बोला काय नाव सांगा काय.
लीलाबाई लोखंडे. चंद्रभागा थोरवे.
कैलास तुकाराम खैरे.
समाधान तोडकरी. राजू तानाजी तोडकरी. श्रीकांत अनिल व्यंकटराव फाजगे. श्रीकांत पाटील.
सुषमा फाजगे. अश्विनी समाधान तोडकरी.
तर ही सगळी मंडळी मित्रांनो आलेले आहेत. आपण ह्या सगळ्यांना ब्रह्मांडनायक बाळूमामा हे पाक्षिक देणार आहोत. तर तो पाक्षिक देण्याचा सोहळा आपण इथं सुरू करूया. तुमच्यापैकी एक जण या आणि शूटिंग करा जरा.
त्यांना असं आहे असं धरावं, पण एक दोन जणांच्या हातात असं तिकडे समोर धरावं.
बघा बघा मामाने कसं जोडून आणलं बघा. त्या अंकातच आम्ही आळंदीच्या सोहळ्याची माहिती दिली.
प्रस्थानाची.
हां, काय योगायोग, माझ्या अंगावर काटा आला आता. त्या ह्या अंकातच आम्ही दिल्या आणि ह्या आळंदीची माणसं सगळी आहेत.
शनिवारीच आहे हे.
म्हणजे मामांच्यापर्यंत पोहोचलं सगळं.
पलटून धर मग.
मला दिलं
ते तेच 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 काढलंय. त्यानंतर हे करून
आणि कोण आहे का असं समोर आहे बघा, असं जरा सगळ्यांनी फोटो
तुम्हाला दिलं का?
असं एक धरा. राजावाड्याच्या नावानं चांग बोला, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोला, मालिंगरायांच्या नावानं चांग बोला, आई सत्यबाईंच्या नावानं चांग बोला, बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग बोला. मित्रांनो आज एक विशेष इथं गोष्ट मला जाणवली की आता हा अंक तुम्ही बघितला आहे, आम्ही ह्या अंकाचं 9व्या अंकाचं प्रकाशन इथं केलं. तर ह्या अंकामध्ये विशेष म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याची बातमी मी एक पूर्ण पेज भरून दिलेली आहे आणि त्या अंकाचं प्रकाशन आळंदीच्या माणसांच्याकडून व्हावं ह्यासारखी मोठी गोष्ट कुठलीच नाही. माझ्या मनातही नव्हतं, आमच्या कोणा ह्यांच्याही मनात नव्हतं, माझ्याही मनात नव्हतं. मामाने स्वतः हे सगळं करून घेतलं. म्हणजे आळंदीच्या पालखीची ज्या अंकामध्ये बातमी आहे त्या अंकाचं प्रकाशन योगायोगानं आज मलाही माहीत नव्हतं, हे मला आत्ता इथं पेपर देताना माझ्या लक्षात आलं की नेमकी ह्यामध्ये ही बातमी आहे. तर मामाने स्वतः ही आळंदीची बातमी असलेला पेपर स्वतः मामाने यांच्यातर्फे प्रकाशित करून घेतला. खरंच किती मामांचं लक्ष आहे बघा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग.
चांग.
मित्रांनो परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा आणि हे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. तुमचा सगळ्यांचा प्रवास हा सुखरूप हो अशीच मामांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे.
1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
तर बग्गा नंबर 6 मध्ये आपल्या कुटुंबातले सदस्य आहेत, आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा की.
रविचंद्र गजबरे, कनकला.
किती दिवस झाला बघत आहे सेवेला?
एक वर्ष झालं आहे.
एक वर्ष.
महेश महादेव कुंभार, कनकला.
किती वर्ष झालं?
एक वर्ष झालं की बघायला.
बाळू शिरगावे, कनकला.
एक वर्ष झालं सर.
आणि मित्रांनो इथं आचार्य काम करणारे आपल्यावर आहेत, ओळख करून घेऊया. नाव सांगा.
मी 6 नंबर बागेत आचार्याचं काम करतोय. माझं गाव बारामती. 1.5 वर्ष झालं.
बारामती गाव.
बारामती.
नाव काय?
मल्हार शेंडे.
मल्हार 1.5 वर्ष झालं.
शेंडे.
बघा मित्रांनो, खरं तर ही माणसं खरी म्हणायला पाहिजे, कारण 1.25 महिना सेवा, एक दिवस सेवा, कोण अर्धा दिवस करतंय, कोण 1.5 दिवस करतंय, पण एक वर्ष ते 1.5 वर्ष सेवा सतत करत राहणं, खरंच ह्या वातावरणात सगळ्या राहणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे.
1.5 वर्ष. माझी सेवा 5 वर्षाची आहे.
5 वर्ष मागून घेतला होय, क्या बात आहे.
मागून.
जय बाळूमामा.
जय बाळू.
आता 1.5 वर्ष पूर्ण झाले का?
हा, 1.5 वर्ष.
आणि तुमचं सगळ्यांचं खरंच अभिनंदन. आणि मामांच्या चरणी अशीच सेवा सगळ्यांची, तुमच्याकडनं प्रेरणा घेऊन सगळ्यांची बाकीच्यांची सेवा अशी होऊ देत. बोला बोला बाळूमामांच्या नावानं. मित्रांनो बग्गा नंबर 6 मधले पुजारी आहेत आपल्या बरोबर, ओळख करून घेऊया. नाव सांग बा.
किरण कृष्णात सडवले.
हा, कुठलं गाव?
माळुंगे.
माळुंगे गाव. माळुंगे म्हणजे आपल्या इकडं बावेलीच्या बाजूला आहे ते,
नाही, इकडलं कोल्हापूर रोडला.
कोल्हापूर माळुंगे. बर. आणि हे सांग मला, किती वर्ष झालं आहे ते?
1.5 वर्ष.
1.5 वर्ष पूजारी म्हणून.
हां.
जय बाळूमामा. आणि मित्रांनो आज इथं जे आचार्य आहेत त्यांचा वाढदिवस सुद्धा आहे, आताच मला समजलं. आणि वाढदिवसानिमित्त तुम्ही जो काय अनुभव तुमचा सांगायला तो एकदा सांगा सगळ्यांना.
वाढदिवसात.
अनुभव तुम्ही सांगायला की रुग्णालयातला काय तो अनुभव सांगा.
हां, मला अनुभव म्हणजे माझा प्रत्येक महिन्याला दवाखाना चालू होता पुण्याला केम हॉस्पिटलला. मामा पैसे आल्यापासून पूर्ण पूर्ण म्हणजे बीपीची गोळी नाही, शुगर गोळी नाही, एकदम ओके झालेलं आहे. मग मी 5 वर्ष मागून घेऊन सेवा घेतो चालू. जय बाळा.
मित्रांनो कसं झालं होतं, देवानं दिलेलं आयुष्य, देवानं दिलेल्या आयुष्यातली 5 वर्ष देवासाठीच दिली आणि ते 5 वर्षानंतरची पुढची जी आहे ते आपली आपले आपले असं त्याने हे केलेलं आहे. खरंच जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं
जय जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
प्रकाशन आम्ही शेंद्रे गावातून प्रकाशित करतोय ब्रह्मांडनायक बाळूमामा हा पेपर. तर त्या पेपरच्या वतीनं शेंद्रे गावाच्या यात्रेनिमित्त एक यात्रा विशेषांक काढलाय, त्याचं प्रकाशन इथं आदरणीय मानकरी ह्या गावचे प्रथम मानकरी महेश पाटील कमिटीचे अध्यक्ष यांच्या हस्ते होत आहे. तर सर्व कमिटीच्या सदस्यांच्या अनुमतीनं इथं हे अंकाचं प्रकाशन.
आणि सगळ्यांना घरपोच हा अंक मिळणार आहे. इथं जेवढे अंक काढले तेवढे ह्या 1000 अंक काढले, भरपूर अंक आहेत, तर तुम्हाला सगळ्यांना मिळतील. विनंती करतो महेश पाटील.
जरा इथे बघा समोर.
हा बघा.
आहे असं थांबा एक मिनिट, आहे असं थांबा एक मिनिट आणि इथे बघा एक मिनिट, बघा समोर.
सगळे बसणार काय म्हणजे?
हात सरका.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.